नमस्कार, मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा निवडणूक सध्या जोरदारपणे सुरू आहे. अंतिम उमेदवारीनंतर आता जवळपास उमेदवार स्पष्ट झाले आहेत. आता अंतिम माघारी होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने चार उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. भारतीय जनता पक्षाकडून महायुतीचे उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून जे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे धैर्यशील भैया मोहिते पाटील हे रिंगणात आहेत. त्याचबरोबर ओबीसी बहुजन पक्षाचे लक्ष्मण हाके आणि वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर असे प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत. आज आपण आलो आहोत फलटण या ठिकाणी आलो आहोत आणि फलटणकरांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे आपण पाहणार आहोत. बाबा, आपलं नाव सांगा.
बाबासाहेब शंकरराव बरुंगले, विडणी.
काय नेमकं सध्याच्या या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
कारण आपल्याला माझी तब्येत अटॅक आल्यामुळं 2, 4, 5, 4-5 वर्ष हे मी राजकारणातनं निवृत्त आहे.
कोण निवडून यावं वाटतंय या ठिकाणी गेल्या 5 वर्षात?
काय नाही, दोन्ही पारडे जड आहेत.
गेल्या 5 वर्षात खासदार रणजित नाईक निंबाळकर म्हणून यांनी कारभार पाहिलाय.
मतं दिली आम्ही.
त्यांचा कारभार कसा वाटला तुम्हाला?
चांगला काम करते.
मोठ्या प्रमाणात त्यांनी या ठिकाणी निधी खेचून आणलेला आहे.
आणलाय.
आता या निवडणुकीत काय नेमकं होईल असं तुम्हाला वाटतंय?
हे बघा, खालतं पूर्व भागात विजयदादाचं वलय आहे. विजयदादाचं वलय असल्यामुळं पूर्व भाग खेचून आणला तर मग शेत जोरात लागत.
5 वर्षापूर्वीची काय परिस्थिती होती, आजची काय परिस्थिती आहे?
5 वर्षाच्या पूर्वीची परिस्थिती 1 लाखाचं लेड विजयदादांनी दिलं.
आता काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय आता नेमकं होईल?
त्यांचं सीट उभं असल्यामुळं मला जरा धाकधुकी वाटती. जर मानमधनं उचललं किंवा फलटणनी जास्त उचललं तर रणजित लागल.
एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी आणलाय, विकास कामं केली आहेत, रस्त्याची कामं केली आहेत, दोन निरा देवघरचं पाणी आणलंय, दोन बलकवडीचं पाणी उचलून टाकण्यात येणार आहे.
कामं केली.
कामं केल्यामुळे त्यांना संधी मिळेल का पुन्हा एकदा?
परमेश्वर जाणार आता, मी काय सांगू शकत नाही. मी काय त्यात भाग घेतलेला नाही, कारण मी आजारी असल्यामुळं मी राजकारण भरपूर केलं, पण आता नाही. अजितदादाकडे नाही, शरद पवाराकडे नाही, नाही तर हिंदूराव माझे मित्र खास, तुम्हाला माहिती आहे. हा खास मित्र सुभाष शिंदे आणि हिंदूराव.
आता काय नेमकं होईल फलटण तालुक्यात, मग काय होईल आपल्या नेमकं?
फलटण तालुक्यात तुम्हाला माहित नाही, वरून म्हणायचं आम्ही आहे आणि खालून तुतारी.
कारण वरून जे नेते मंडळी आहेत ते म्हणणार आम्ही देतो, पण ही खोटं आहे समजा.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. या ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
अमित जाधव.
गाव तुमचं?
कुळकजाई.
तुमचं नाव सांगा.
सूरज अडके.
गाव?
धुळदेव.
तुमचं नाव सांगा.
मंगेश नाडे, दुधबावी.
काय नेमकं माढा लोकसभा निवडणुकी लागली आहे, काय होईल असं वाटतंय तुम्हाला या निवडणुकीत?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय फिक्स आहे. आणि
कशामुळे त्यांचा विजय निश्चित आहे?
नाही, त्यांनी जे तालुक्यामध्ये माढा मतदारसंघात जे कामाचा जे हे लावलेला आहे जोर, त्या कामाच्या जोरावरती त्यांचा विजय फिक्स आहे हे तुम्हाला वाटतं.
कुळकजाईवरून आलाय तुम्ही, काय नेमकं होईल असं वाटतंय? उमेदवार आहेत खासदार रणजित नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील आहेत.
त्यांचंच होईल.
कुणाचा विजय होईल असं वाटतंय?
रणजित दादा. रणजित दादा.
कशामुळे नेमकं काय वाटतंय त्या?
कामे वगैरे सगळे झालेत ना आता.
काय कामं केली त्यांनी?
रस्त्याची कामे वगैरे.
अजून काय कामं केली आहेत?
अरे बरेच केलेले आहेत, पाणी वगैरे आमच्या इकडे.
तुमच्याकडे पाणी आणले?
हा.
काय कशी परिस्थिती राहील माण तालुक्यातून नेमकी?
त्यांच्यामुळे तर आतापर्यंत चांगलेच आहे. रस्त्याचे वगैरे कामं झालेत, पाण्याचे आता टँकर वगैरे चालू आहेत, बरेच कामं चालू आहेत.
काय नेमकं कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
100% रणजितदादा निवडून येणार.
कशामुळं काय नेमकं?
विषय काय सांगू का, पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, भरपूर त्यांनी कामं केलेत, त्यामुळं दादा हे 100% येणारच.
काय कशामुळे दादांचा प्लस पॉईंट कुठला आहे नेमका?
नाही, दादांनी जी तालुक्यात माढा मतदारसंघात जी कामं केलेली ती आता फलटणला पाणी, बारामतीला गेलेलं पाणी ते फलटणला आणलं दादांनी, माढा मतदारसंघात आणलं, रोडची कामं केली. आता फलटणला RTO office आलंय, कोर्ट आलंय, सेक्शन कोर्ट, ती सगळी जी दादांनी कामं केल्यात ते कामाच्या हिशोबाने सगळे लोक दादांना ह्यावेळेस साथ देतील आणि दादा 100% विजयी होतील माढा मतदारसंघात.
दादांच्या विरोधात तिथलं सत्ताधारी इथले आहेत, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आहेत, त्यांनी या ठिकाणी दादांना खूप विरोध केला आहे.
जरी विरोध केला असताना ते पण दादांचे कामं भरपूर आहेत. काम भरपूर असल्यामुळे एक नाही, जनता 100% दादांना मतदान करणार आणि त्यांना 100% निवडून आणणार, कारण की कामं भरपूर आहेत आणि माणसं आता कटाळलेत की रामराजे हे आहेत, पण विषय असा आहे की दादांनी कामं भरपूर केलेत, त्यामुळे 100% दादांना मतदान होणार.
भविष्य काळात काय काम व्हाविषयी वाटते तुम्हाला अजून?
नाही, भविष्य का काम आता तर दादांनी महत्वाचं कामच ठेवले नाही आता काय करायचे मतदारसंघात, सगळी कामं झालेली आहेत ती. त्याच्यामुळे जी कामांचं जे आता दादांनी भूमिपूजन केलेलं आहे, जी कामं आलेली आहेत वरनी, त्याचे राहिलेली कामं पूर्ण होतील एवढी अपेक्षा आहे आम्हाला तुमच्याकडून.
सांगा.
अशोक भीमराव वाडाव.
काय लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय नेमकी परिस्थिती आहे?
नेमकी परिस्थिती आता वंचित बहुजन आघाडीचं.
कोण आहेत उमेदवार, कोण आहेत, कशी परिस्थिती राहील? गेल्या वर्षी, गेल्या पंचवार्षिकला किती मतं पडली काय?
बारसकर उमेदवार आहेत. मागचं काय एवढं माहिती नाही आपल्याला, म्हणजे किती पडले ते.
इकडं खरी लढत कोणात होईल? इकडं खासदार रणजित नाईक निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत.
ही कसं धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजित सिंह मध्ये होईल.
काय या 5 वर्षात विकास कामं झाली का इकडं?
तशी विकास कामं नाही ती झालेली.
काय व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
कामच नाही ती तशी झालेली सर.
काय काम व्हायला पाहिजे ते अजून?
कामं म्हणजे ग्रामीण भागातली कामं व्हायला पाहिजे होते, बरेचसे राहिले ती. रस्ते नाहीत, तुम्हाला सांगतो, पाण्याची योजना नाही ते सर.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कोण आहेत?
रमेश बारसकर सर, ते मोहोळ साईडचं.
कुठले आहेत ते नेमकं? होय.
हा.
आलेत का फलटणला, आलेत का इकडं?
फलटणला विश्वजित मध्ये मीटिंग झालती सर.
बर. तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्योती बर्गे, शिंदेवाडीवरून आहे.
काय नेमकं माढा लोकसभेची निवडणूक लागली, कोण निवडून यावं असं वाटतंय?
अर्थातच रणजित दादा निवडून यायला हवं असं वाटतं, कारण एकंदरीत त्यांचा मागील इतिहास बघता किंवा त्यांची कामाची एकंदरीत प्रगती बघता नवीन पिढीला म्हणाल तर मला तरी असं वाटतं की रणजित दादांनीच यायला हवं.
कशामुळं, त्यांनी काय कामं केलीत नेमकी?
आता आपण बघत आहोत की फलटणमध्ये जे RTOचं ऑफिस आलेलं असेल किंवा पाण्याची जे आपल्याकडे पाण्याचा पाणलोट क्षेत्र वाढत आहे, त्याचबरोबर जे रेल्वेची प्रगती एकंदरीत जे काम पेंडिंग होतं ते काम देखील आता पूर्ण झालेलं आहे. ते सर्व कामं पूर्णत्वाला नेण्याचं काम रणजितदादा यांनी केलेलं आहे आणि एकंदरीत फलटणचा म्हणजे पूर्वांगीण विकास व्हायचा असेल तर अर्थातच रणजित दादाच यायला हवेत अशी तर माझी इच्छा आहे.
त्यांच्याकडून काय अजून हवं असं अपेक्षा आहे तुमच्या?
अर्थातच जी आता तरुण पिढी जी आहे बेरोजगाराच्या एकंदरीत खाईत आता लोटलेली आहे, त्या पिढीला जर थोडंसं वरती काढण्यासाठी जर दादांनी काही प्रयत्न केले किंवा आता जे नवीन MIDC आपल्या फलटणमध्ये येण्याचं येऊ घातलेले आहे ते काम जर त्यांनी लवकरात लवकर करून तरुणांना जर रोजगार उपलब्ध करून दिला तर ते अतिशय तरुण वर्गासाठी चांगलं होईल आणि फलटणचा विकास होण्यास भार त्याच्यामुळे म्हणजे उपयोगी पडेल आपल्याला.
खूप खूप धन्यवाद मॅडम आमच्याशी बोलल्याबद्दल. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अमोल विठ्ठल केंद्रे.
गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव सस्तेवाडी.
आता सध्या लोकसभेची निवडणूक लागली, माहित आहे ना?
माहिती आहे.
कोण कोण उभा आहे?
हिंदूराव पोरका आहे आता खासदार आहे ना, तो हिंदूराव नाही का माझ्या बापाचा वर्ग मित्र.
खासदार रणजित नाईक निंबाळकर. हा, आणि त्यांच्या विरोधात कोण आहे माहित आहे ना?
ना.
त्यांच्या विरोधात कोण उभा आहे माहित आहे का?
मोहिते पाटील.
कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
मोहिते पाटील.
कशामुळे? तुमच्या मित्राचा पोरगा उभा आहे इकडं आणि मोहिते पाटील म्हणताय.
नाही, हे राजकारण हे गचकरण नाही.
खासदारांनी कामं केलीत असं तुम्हाला काय, कामं केलीत तरी तुम्ही म्हणताय मोहिते पाटील निवडून यावं असं वाटतंय.
पण काय काम केली?
निरा देवघरचं पाण्याचं कालव्याचं काम चाललंय, रेल्वे आणली इकडे तुम्हाला. इकडं
कुठे आले अजूनपर्यंत? हे रेल्वे जोडली का त्यांनी? हे फलटण ते बारामती रेल्वे जोडली?
आता फलटण पर्यंत आली, पुढे बारामतीचं आता काम होणार आहे. इकडं दोंबलकडलं पाणी इकडे येणार आहे आणखीन.
माढ्यातून काय काम केलं?
माढ्यात त्यांनी आता MIDC आणली इकडे फलटणला.
आमचा.
आता लोकसभेची निवडणूक चालली, खासदार रणजित नाईक निंबाळकर उभा राहिलेत, त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील उभा राहिलेत.
कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
आता फलटण करायला वाटणार की रणजितदादा निवडून यावं.
कशामुळे? रणजितदादांनी काय केलं नेमकं?
कोणीच काय केलं नाही.
रणजितदादांनी पाणी आणलं असं म्हणताय, तर रस्त्याची कामं केली, निरा देवधरचं काम केलं, दोन बलकवडीचं पाणी आणलंय.
नाही, नाही, आणले, पण ते काय आपल्याला काय, आम्ही करतो हमाली, त्यामुळे एवढं काही जनरल नॉलेज.
शेती आहे का ना तुम्हाला काय?
शेती आहे की.
किती शेती आहे?
2 एकर शेती.
दोन बलकवडीचं पाणी येतं का तुम्हाला?
आता यंदा तर नाही आलं.
आता दोन बलकवडीच्या कालव्यात पाणी टाकणार आहेत रणजितदादा, मग तुम्हाला पाणी मिळणार आहे, 8 महिने पाणी मिळणार आहे वर्षात.
आता जळून ऊस गेला.
आता गेला, आता पण पुढच्या वर्षीपासून तर तुम्हाला पुन्हा पाणी मिळणार आहे.
म्हणजे गवतावर पोळ्या ना.
आणि रस्त्याची कामं केली आहेत, इकडे जाणार उपळ्या जाणार रस्ता केलाय, इकडं मायणीकडे जाणार रस्ता केलाय.
हो, बरोबर.
मग आता त्यामुळे तुम्हाला रणजितदादा कामाबद्दल कसं वाटतंय?
काम म्हणजे आपल्याला काही एवढं नॉलेज नाही इतकं, म्हणजे राजकारणात आपण नसतो.
रणजितदादा निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
फलटण करायला वाटणार की सर्वांना.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सत्यवान ओंबासे, वडगाव.
माढा लोकसभेची निवडणूक लागली आहे, काय वाटतंय नेमकं कोण निवडून येईल असं वाटतंय?
माढा लोकसभेच्या निवडणुकीत सत्यवान ओंबासे निवडून येतील असं मला वाटतंय.
काय नेमकं सत्यवान ओंबासेंचं काम काय आहे?
सत्यवान ओंबासेंचं काम म्हणजे काय, समाजसेवा, जनसेवा जे काय आहे ते सर्वसामान्यात जाऊन आता तेच करून आलेलं आहे.
उमेदवारी अर्ज भरलाय तुम्ही?
हो, मी स्वतःच उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
कुठल्या पक्षाकडून भरलाय?
स्वराज्य सेना या पक्षामार्फत मी अर्ज भरलेला आहे. तरी माझ्या मित्रपरिवार वगैरे फलटणमध्येच आहे. शिक्षण माझं इथं फलटणमध्ये शाळा झाल्यामुळे.
काय शिक्षण झालंय तुमचं?
माझं आता इंजिनिअरिंग झालेलं आहे.
आणि व्यवसाय काय करताय सध्या?
व्यवसाय मी बऱ्यापैकी आता शेतीच्या ह्याच्यातलंच, शेती संबंधितला आणि इंजिनिअरिंगचं तंत्रज्ञान वापरून शेती संबंधितला व्यवसाय सुरू आहे.
मान तालुक्यात जयकुमार गोरेंनी पाणी आणलेलं आहे.
पाणी अजून यायला टाइम आहे, पाणी अजून धरणात सोडलं म्हणजे काय लोकांपर्यंत पोहोचलं.
आंधळीच्या धरणात पाणी सोडलंय त्यांनी.
आता टँकर चालू आहेत, 100-100 टँकर आता एका तालुक्यामध्ये फिरतायत.
काय विजन घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरलाय?
विजन म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, त्यांच्या मालाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही बिलकुल. तसंच शैक्षणिक प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, की त्यांना म्हणजे फीजमध्ये सर्व सामान्य जे शेतकऱ्याची मुलं असतील किंवा सर्वसामान्य विद्यार्थी आहेत त्यांना फी मधनं पूर्णपणे मुक्त करायचं, त्यांना 12वीपर्यंत शिक्षण जे आहे ते मुक्तपणे शिक्षण द्यायचं, हे एक माझं विजन आहे.
आतापर्यंत किती निवडणुका लढवल्यात?
आतापर्यंत मी अजून एक पण निवडणूक लढली नाही, पण मला सर्वसामान्यांना दाखवून द्यायचं होतं की खासदारकी लढायचं म्हणजे काय एवढं बी मोठं काम नाही, असा अडचणीचा भाग नाही. लोकांना वाटतं की खासदार म्हणजे लय मोठा असतोय, अमुक असतोय, तमुक असतोय, ह्या असतोय, त्या असतोय. सर्वसामान्य शेतकऱ्याचे कुटुंबातला शेतकरी पुत्र माणूस मी खासदारकीचा अर्ज भरला, उद्या माझं चिन्ह डिक्लेअर होईल आणि तुमच्या पक्षाच्या मार्फत मी तुम्हाला सांगतो, सत्यवान ओंबासे हा एक असा माणूस असणार आहे की सर्वसामान्यांचे प्रश्न मी मांडले जाईल.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या.
तुमचं नाव सांगा.
रोहिदास मानसिंग मोरे.
गाव तुमचं?
मानेवाडी.
सध्या लोकसभेची निवडणूक लागली आहे, काय नेमकं परिस्थिती होईल माढा लोकसभा मतदारसंघात?
काही सांगता येत नाही, कारण की दोन्ही उमेदवार तसे तगडे आहेत, त्यामुळे काय सांगता येत नाही कुठला उमेदवार लागल.
खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केला या ठिकाणी.
हो, केलाय की आमच्या गावात तर भरपूर सुविधा आणल्यात त्यांनी.
काय आणलं तुमच्या गावामध्ये?
रस्ते केलंय, पाणी टाकीचं काम केलंय.
डोम बलकवडीच्या कालव्यात पाणी उचलून टाकलंय, त्यामुळे त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होईल असं वाटतंय का?
हो, शक्यता आहे, होईल फायदा.
काय तुमच्या गावची परिस्थिती काय राहील नेमकी तिकडं?
नाही, आमच्याकडे तर आमचं आता सरपंच वगैरे सगळे दादांच्या इकडेच आहेत, त्यामुळं होऊ शकतं काय.
5 वर्षापूर्वीचा फलटण आणि आजचा फलटण यामध्ये काय फरक वाटतो नेमका?
फरक तसं काय जाणवत नाही, हाच फरक आहे. फरक तसा काय जाणवत नाही.
काय नेमकं अजून काय हो असं तुम्हाला वाटतंय?
भरपूर काम आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, परत अजून भरपूर म्हणजे तसे करायला गेले तर भरपूर काम आहे. फलटण सुधारण्याचे काम आहेत, MIDC काम आहेत, भरपूर आहे असे.
दादांनी जो विकास निधी आणलाय त्याबद्दल काय सांगाल?
नाही, चांगली गोष्ट आहे. विकास निधी काय आणला तर चांगली गोष्ट आहे ना, ती कामं झाली पाहिजेत. विकास निधी आणला तर कामं झाली पाहिजेत ते.
तुमचं नाव सांगा.
रमेश कदम.
गावाचं गाव कुठलं?
रानंद.
काय नेमकं लोकसभेची निवडणूक लागली, कोण निवडून यावं असं वाटतंय?
आम्हाला पाणी असतं तर भाजपच निवडून यावं आणि पाणी आल्यानंतर मग बघू परत, मग नाही आलं तर बघू मग ते नंतर.
मान तालुक्यातले पाणी आणले, आंधळे धरणात पाणी सोडले.
पण आता आंधळी धरणात सोडलंय, पण आता जनतेला सगळ्या सांगितलंय ना त्यांनी, आम्ही मान तालुक्याला पाणी देऊ, खटाव तालुक्याला पाणी देऊ.
आता चालली ते काम चालली ते का?
काम आता चालूच आहे ती कामं, पण त्यांनी इलेक्शनच्या अगोदर पाणी आणावं की त्यांनाच मतदान मग.
अजून काय काम तुम्हाला मान तालुक्यात दुसरी कामं काय केलीत का?
त्यांनी आश्वासन दिलती ना, पहिल्यापासून सभा होते ते की आम्ही रस्ते बनवू,
रस्त्याचं काम मंजूर झालंय फलटण ते मायणी रस्ता.
हा, मग रेल्वे आणू, MIDC आणू, परत शेतीसाठी पाणी देऊ तुम्हाला.
MIDC तुमच्या मान तालुक्यात म्हसवडला MIDC होणार आहे म्हणते.
पण तिथं पाणी यायला पाहिजे ना, पाणी आल्यानंतर MIDC चालू होणार, मग तिथलं पब्लिक मुंबई पुण्याला जाणार नाही ना. पाणी आलं तर सगळं होणार, नाहीतर पब्लिक आमच्यातलं मुंबई पुण्याला जातं ना, असं आहे ना. मग त्याच्यासाठी आम्हाला पाणी पहिल्यांदा पाहिजे. मग मग आता त्यांनी पाणी आणलं त्यांचंच, मग त्यांनाच हो सगळे मतदान देणार ना, असं आहे.
धन्यवाद.